आगामी लोकसभा निवडणुकीत मनसे महायुतीत जाण्याची शक्यता आहे. महायुतीत मनसेला दोन ते तीन जागा सोडण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. याबाबत आता मनसेची दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती देखील साम टीव्हीला मिळाली आहे. काही दिवसांपूर्वी मनसे नेत्यांनी फडणवीसांशी भेट घेतली होती. मनसेसाठी मुंबई आणि राज्यातील इतर एक लोकसभेची जागा सोडण्यासाठी भाजप तयार असल्याची माहिती देखील मिळते. आगामी लोकसभा निवडणुकीत मनसे महायुतीत जाण्याची शक्यता वर्तवली जाते. महायुतीत मनसेला दोन ते तीन जागा सोडण्याची शक्यता असल्याची माहिती साम टीव्हीला सूत्रांनी दिली आहे. तर याबाबत आता मनसेची दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती देखील मिळते. काही दिवसांपूर्वी मनसे नेत्यांनी फडणवीसांशी भेट घेतली होती. मनसेसाठी मुंबई आणि राज्यातील इतर एक लोकसभेची जागा सोडण्यासाठी भाजप तयार असल्याचं कळतंय. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे. आवेश, काय अधिक अपडेट्स आहे? सध्या चर्चा सुरू असल्याचं कळतंय.
नक्कीच जे आपल्याला माहित आहे की मागील काही दिवसापूर्वी मनसेचे तीन नेते सह्याद्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे आणि या भे या भेटीत आगामी लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झालेली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिल्लीत एक भाजपचा वरिष्ठ नेता मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या संपर्कात आहे. यापूर्वी त्यांच्या बैठका झालेल्या आहेत. मनसेसाठी राज्यात दोन ते तीन जागा सोडण्याच्या तयारीत भाजप असल्याचं कळते. त्यातली मुंबईतली एक जागा असू शकते आणि एक राज्यातली जिथं मनसेचा वोट बेस चांगला आहे ती एक जागा मनसेला सोडण्याच्या तयारीत भाजप सध्या आहे. तसंच सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार याबाबत अंतिम चर्चा ही मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांमध्येच होणार आहे. आगामी काही काळात मनसे याबाबत आणि भाजपचे जे वरिष्ठ नेते याबाबत चर्चा करतील आणि अंतिम जो महायुतीत जाण्याचा जो जो पण काही प्रस्ताव मनसे अध्यक्ष Raj Thackeray स्वतः मान्य करतील किंवा मनसे कार्यकर्त्यांना सांगतील. दिव्या.
अगदी आवेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आगामी लोकसभा निवडणुकीत आता मनसे महायुतीत जातं का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.